मित्रांनो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आज हे महाराष्ट्राचे चित्र जे तुम्हाला बघायला दिसतात, हे चित्र खरंच काय आहे, तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. येणारा काळ, येणारा महाराष्ट्राचा जो दिवस असेल तो अंधाराचा असेल महाराष्ट्रीयन जनतेसाठी, महाराष्ट्रीयन लोकांसाठी. कारण की आज आपण तीस वर्षापासून पाहत आहोत, तर या महाराष्ट्रामध्ये गैरप्रांतीयाचा कब्जा रोज होत आहे. रोज एक नवी गैर परप्रांतीयाची वस्ती रोज तयार होत आहे. तर महाराष्ट्रात हे काय चाललं आहे? तर मराठी बांधवांनो, तुम्हाला जागृत होण्याची गरज आहे. आणि तुमची जे बेरोजगारी आहे, ते बेरोजगारी कशामुळे झालेली आहे? ह्या परप्रांतीयामुळे तुमची बेरोजगारी वाढली आहे. कारण ते येतात आणि पाच सहा हजारामध्ये नोकरी करतात. तर आपण जर पाच सहा हजारामध्ये महाराष्ट्रीयन लोक नोकरी करायला गेलो तर आपलं स्वतःचंही पोट भरत नाही. कारण कारण आपल्या मागे खर्च आहे आणि परिवार आहे. आणि हे लोक बाहेरून येतात, सरकारशी हातमिळवणी करतात, शेतकऱ्याची जमीन कमी भावामध्ये खरेदी करतात आणि कंपन्याच्या नावाने कंपनी टाकून परप्रांतीयांना इथे आणून बसवतात आणि त्यांच्या वस्त्या तयार करतात. मित्रांनो, तर हे सगळं महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे अंधार चालू आहे आणि महाराष्ट्रावर हा कब्जा चालू आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला जागे होण्याची गरज आहे. सर्व गोष्टी सोडून सर्व गोष्टी सोडून आज महाराष्ट्राचा विचार करणं तुम्हाला गरजेचे आहे. कारण येणारा भविष्य तुमच्या अंधारात असेल, तुमचे येणारी जी जनरेशन असेल ती अंधारात असेल, ती बेरोजगार असेल, ती वंचित झालेली असेल, दारिद्र्य रेषेखाली जगत असलेली असेल. तर मित्रांनो, हे उद्याचे वास्तविकता आहे. म्हणून माझं म्हणणं असं आहे की राजसाहेब ठाकरे जे सांगतात आणि जे बोलतात ते खरंच बरोबर आहे. कारण आजच्या काळात आपण महाराष्ट्राचा एकही असा नेता बघितलेला नाही की महाराष्ट्राची आनबान शान राखणारा एकमेव असे ते ठाकरे घराणे आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, मी ठाकरे शिवसेनेच्या शिवसेना पक्षाच्या नाही, मनसेच्या नाही, तर मी महाराष्ट्रीयन आम माणूस आहे. मी शेतकरी वर्गातला माणूस आहे, शेतकरी शेती शेती करणारा माणूस आहे. पण मला उद्याचे महाराष्ट्राचे स्वप्न दिसत आहेत. म्हणून मी महाराष्ट्रीयन लोकांना या व्हिडिओद्वारे जागृत करण्याचे काम आणि सांगण्याचं काम मी करत आहे. तर मित्रांनो, उद्याची येणारी जी परिस्थिती आहे महाराष्ट्रावर, ते खरोखरच मोठी बेकार परिस्थिती आहे. कारण मुंबईपासून तर गावखेड्यापर्यंत आज मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, जालना, धुळिया धुलिया आहे, जळगाव आहे, नागपूर आहे, गोंदिया, भंडारा, तर गावापर्यंत परप्रांतीयाचा कब्जा झालेला आहे. तर मित्रांनो, <clears throat> आता प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ काढून दाखवणं शक्य नाही, पर इथला हा छोटासा नागपूर आहे, पण या नागपूरमध्ये परप्रांतीयाच्या कमसे कम पंचवीस अशा वस्त्या झालेल्या आहेत. पंचवीस वस्त्या मित्रांनो, आतापर्यंत पंचवीस वस्त्या आणि रोज एक वस्ती तयार होत आहे. तर इथून इथून अंदाज लावा, ह्या नागपूर शहरावरून आम्ही अंदाज लावलो का जर इथे रोज परप्रांतीयाची एक वस्ती तयार होत आहे तर ह्या महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय लोकांचा किती कब्जा असेल आणि उद्याचा येणारा दिवस आमच्या जनरेशनसाठी कसा असेल. तर मित्रांनो, तुम्हाला आज जागे होण्याची गरज आहे आणि मी डायरेक्ट या व्हिडिओद्वारे म्हणत आहे की परप्रांतीयांना आज हकलून लावण्याची गरज आहे महाराष्ट्रातून. चाहे सरकार माझ्यावर एफ आर करेल तरी चालेल किंवा कोणी परप्रांतीय मला कोणती धमकी देईल किंवा माझ्यावर काही ऑब्जेक्शन घेईल तरी चालेल, पण जे सत्य आहे ते सत्यच बोलणार. या व्हिडिओद्वारे मी सत्यच बोलणार, कारण महाराष्ट्राची मराठी भाषा आहे लुप्त होत चाललेली आहे. आज आम्ही नागपूरमध्ये राहतो, तर मित्रांनो, घराच्या बाहेर पडलं की हिंदी चालू होते नागपूरमध्ये, हे सगळ्या महाराष्ट्रामध्ये माहीत आहे. याचं कारण असं आहे याचं कारण असं आहे बिहार बिहार नेपाळ, पंजाब, राजस्थान, गुजरात आणि तेलंगणा, बिहार, बिहारचे सगळे भिकारी लोक इथे त्यांच्या दहा दहा वस्त्या झालेल्या आहेत. बिहार आहे, एम पी आहे, छत्तीसगड आहे, यू पी आहे, हे सगळे बाहेरचे भिकारी लोक इथं महाराष्ट्रामध्ये येऊन रोज एक वस्ती नवीन तयार करत आहेत. तर मित्रांनो, आपल्याला विचार करण्याची गरज आहे आणि आपल्याला जागृत होण्याची गरज आहे. आणि या व्हिडिओद्वारे मी राज ठाकरे साहेबाच्या परिपूर्ण समर्थन करत आहे. एवढंच नाही की यांना आज हाकलण्याची सुद्धा गरज आहे इथून महाराष्ट्रातून. तर मित्रांनो, <clears throat> याचं कारण असं आहे, हे जे बाहेरून भिकारी लोक आलेले आहेत यांनी संविधान वाचलेलं नाही, यांनी संविधानाचा अभ्यास केलेला नाही आणि त्यांच्यामुळं यांचे हाल हाल होऊन हे दुसऱ्याच्या राज्यामध्ये येऊन शिरकाव करतात आणि कशीतरी आपली मुजोरीनं रोजगारी करतात आणि कब्जा करतात आणि दुसऱ्याचे हाल करतात. या मराठी माणसाचे हाल आहेत मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सरकारनी या गोष्टीची खबरदारी घ्यायला पाहिजे होती, पण हे सरकार लाचट आहे, त्याच्यामुळे हे सरकार उलट त्यांना उलट त्यांना परप्रांतीयांना साथ देते.
त्यांच्या कंपन्या चालतात इथे, त्यांचे उद्योगधंदे चालतात, भाजीपाल्यापासून तर सगळे कारखान्यापर्यंत त्यांचे उद्योगधंदे चालतात. पण हे सरकार एकही वेळा म्हणत नाही की ही बाहेरून लोकं आले कुठून, हे फर्जी आहेत की महाराष्ट्रीयन आहेत, काय आहेत बा हे. हां, शंका शंका अशी आहे, मी हे सत्य सांगतो या व्हिडिओद्वारे, शंभर टक्के सत्य सांगतो मित्रांनो. जेव्हा हे बाहेरून येतात लोकं त्यावेळेस यांच्याकडे काही दिवस रोजगार राहत नाही आणि रोजगार नसल्यामुळं हे कुठंतरी इथे अतिक्रमण करतात, महाराष्ट्रीयन जागेवर छोटीशी झोपडी तयार करतात आणि त्या झोपडीमध्ये राहतात आणि रोजगार मिळत नसल्यामुळं कधीकधी ते दिवसभर झोपतात आणि रात्रभर चोऱ्या माऱ्या लुटमाऱ्या करतात, घरफोडी करतात. तर मित्रांनो, हे सगळं महाराष्ट्रामध्ये हे सगळं परप्रांतीयामुळे चाललेलं आहे. तर मित्रांनो, परप्रांतीयांना इथून हाकलून लावण्याची गरज आहे. आज राजसाहेब ठाकरेच्या ठाकरे साहेबाच्या मागे आज आपण राहू, आपण एकत्र राहू अशी आपण प्रतिज्ञा घेऊ. कारण की सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्राचे जे महाराष्ट्राचे हितचिंतक आहेत ते राजसाहेब ठा ठाकरे आहेत. आणि मला तरी असं वाटते की सगळ्या मराठी जनतेनं, महाराष्ट्रीयन जनतेने एकत्र येऊन राज ठा राज ठाकरे साहेबाच्या पाठीमागे उभे राहण्याची गरज आहे आणि आणि परप्रांतीयांना हाकलून लावण्याची गरज आहे. मी परप्रांतीयाचा भेदाभेद करत नाही, पण सरकारला पण चेतावणी देत आहे की उद्याचा येणारा दिवस आमचा हा अंधारातला असेल तर महाराष्ट्रीयन सरकार जर असेल, खरंच महाराष्ट्रातले लोक असतील तर त्यांना लाज लागेल माझ्या या व्हिडिओ व्हिडिओ करून आणि ते परप्रांतीयांना इथून बेकायदेशीररित्या काढून देतील, आपल्या प्रा आपल्या प्रांतात पाठवतील, हीच माझी विनंती आहे. कारण परप्रांतीयांना संविधानाचा अभ्यास नसल्यामुळे हे परप्रांतीय लोक आपला हक्क आणि अधिकार आपल्या सरकारला मागत नाही, आपला रोजगार मागत नाही. त्यांच्यामुळे हे हाल आहेत कुत्र्यासारखे, कुत्र्यासारखे कुठे जातात, कुणालाही काढतात, कुणावरही भुंकतात. तर मित्रांनो, हे महाराष्ट्रीयनचे महाराष्ट्रीयन जनतेचे हाल हाल काही दिवसांनी करणार आहेत, हे लक्षात ठेवले पाहिजे. आणि या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला जागृत करत आहे. जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय भवानी, जय भीम. एवढं सांगून मी आपले दोन शब्द समाप्त करतो आणि इथेच थांबतो.